चांगल्या चांगल्या स्टेजवर आज इथली विद्यार्थी टॉपला आहे. सर, मागचे पालक अध्यक्ष म्हणून त्या सरांनी एक मोबाईलबद्दल जी शंका सांगितली त्याचं जिवंत उदाहरण मी आहे सर. कारण माझ्या पाल्याचं नुकसान मी स्वतः केलं. माझा मुलगा वर्ल्ड हायस्कूलमध्ये
Mobile.
दहावीपर्यंत टॉपमध्ये होता सर. आठवीला त्याचं खेलो इंडियामध्ये सगळे सिलेक्शन झालं. दोन वेळा एन सी सी कॅम्पमध्ये नॅशनल कॅम्प करून आलेला विद्यार्थी असतो. मला सांगायचं एवढंच आहे सर, सगळ्यात घाण जर कुठली वस्तू असेल तर तो मोबाईल आहे. मला टोटल तीन मुलं, दोन मुली आणि एक मुलगा. मोठी मुलगी आज बी एड करत्या, तिचं लग्न झालेलं आहे. दुसरी मुलगी नर्सिंग करते. मी माझ्या मुलाबद्दल भरपूर काही स्वप्न रंगवले होते आणि रंगवलेली पण आहे. जी मला काही घडता आलं नाही ती माझ्या मुलांना मी स्वप्न साकार केले होते. अकरावीला आल्यापासून सर तिने सगळं पूर्ण फिजिकल सर तुम्ही म्हणला त्या पद्धतीनं तो सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत ग्राउंडवर जायचा, चांगली मेंटेनन्स वगैरे चांगला राहायचा. ह्या वर्षभरात त्याला काय झालं काय माहिती नाही. माझ्या घरात दोन मोबाईल होते, एक माझ्या होता आणि एक माझ्या मोठ्या मुलीकडे मोबाईल. मी मुलीसाठी एक मोबाईल घेतला. कशासाठी घेतला तर ते अभ्यासात काय तर ते कॉलेजमधून मेसेज येतात, त्याच्यावर त्याने अभ्यास करावा म्हणून. त्याच्यावर दोघांचा अभ्यास चालू आहे. हिचा मग ह्याचा अभ्यास माझ्या मोबाईलवर आहे, म्हणून तिघांचा एका मोबाईलवर लोड व्हायला म्हणून ह्याला एक मोबाईल अकरा रुपये घेऊन दिला.
काय तर अभ्यासाचं काय तरी तुम्ही कॉलेजमार्फत त्याला काहीतरी टिप्स टाकत टाकेला म्हणून. सर तुम्हाला सांगतो, जसं मोबाईल घेतला त्यानं ग्राउंड सगळे सोडला, जेवण सोडला, अभ्यासात लक्ष नाही. त्याला विचारलं मी तुझी परीक्षा झाल्या, किती मार्क किती ह्याच्यात पडले, मी कॉलेजमध्ये येऊ का? आता सुद्धा मी त्याला विचारलं मी पालक मेळाव्यामध्ये बोलू का, तर तो सरळ मला म्हणला त्याला काय बोलू नका म्हणून. हसण्यासारखी गोष्ट नाही सर, ऐका, सिरियसली घ्या, सिरियसली घ्या. आज भीती आहे पालकांना सर, विद्यार्थ्यांना काय तर बोलत, विद्यार्थी काय तर करून घेतला तर ते कोण जबाबदारी घेणार? आपण काय तर रागवत एक आशेनं आपण काय तर बोलायला जातोय. भीती वाटते सर पालकांना, विद्यार्थ्यांना हे करा आणि करा नका म्हणून सांगायची. त्या रागाच्या भरात त्या विद्यार्थ्यांना काय तर करून घेतलं त्याला जबाबदार कोण? बापाने विद्यार्थ्यांना जबरदस्ती शिक्षण द्यायला गेला आणि पोरांना आत्महत्या करून घेतली. उद्या पालकांच्याच नावाची बदनामी आहे ना. जबरदस्ती करून चालतंय पालकांच्या आपल्या त्या विद्यार्थ्याची क्षमता पाहिजे की आपण हे केलं पाहिजे. मी खरंच पालकांना, सगळ्या माझ्या आई बहिणींना, वडीलधारी माणसांना, पालकांना सगळ्यांना विनंती करतोय, खरंच मोबाईल द्या तर लिमिटमध्ये द्या. सर मी पंधरा दिवस झाले मी त्याच्या मोबाईलमध्ये बॅलन्स टाकला नाही. या महिन्यात पंधरा दिवसाला मोबाईलमध्ये बॅलन्स टाकला, त्याने जेवण सोडला सर. तो हा इथं ऐकायला लागलाय, तेव्हा आता टेन्शनमध्ये असेल, तो रागात असेल आता माझ्याबद्दल, त्याला येऊ दिला, कारण एकट्यासाठी मला पूर्ण पोरांचं नुकसान करायचं नाही. कारण माझ्या दोन मुली का आज टॉपमध्ये आहेत, तो सुद्धा टॉपमध्ये होता. दहाला दहावीला गव्हर्नमेंट शाळेमध्ये फर्स्ट क्रमांक आला सर त्याचा. तो हुशार आहे, तो चांगला विद्यार्थी आहे, मला सुद्धा माहिती आहे. खरं त्याला काय झालंय काय मला समजलं. त्याच्या मम्मी खातीर मी आज कालच त्याला मोबाईलमध्ये बॅलन्स टाकला. त्यांना आता मामाने एक शब्द दिला, वचन दिला आम्हाला दोघांना, की एक तारखेपासून मी पप्पा ग्राउंडला जाणार, अभ्यास व्यवस्थित करणार, म्हणून मी त्याला मोबाईल बॅलन्स टाकला. खरंच मोबाईलपासून विद्यार्थ्यांना, मुलांना लांब ठेवा आणि जबरदस्ती जर पोराची इच्छा असेल ती करायची तर त्या पोराला करू द्या, नाहीतर जबरदस्ती करू नका. त्याचं करेल त्याच्या हातात आहे शेवटी. मी एवढं सांगतो, थांबतो सर.
धन्यवाद.